बुलढाणा जिल्ह्यात देशभक्तीचा उत्सव साजरा झाला. ‘वंदे मातरम्’ या राष्ट्रीय गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात सामूहिक गायनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यात आज देशभक्तीचा भावनिक नाद घुमला. प्रसिद्ध कवी आणि लेखक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेल्या ‘वंदे मातरम्’ या राष्ट्रीय गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या औचित्याने राज्य शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील विविध कार्यालयात सामूहिक गायनाचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार तसेच सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि कर्मचारी यांनी एकत्रितपणे वंदे मातरमचे सामूहिक गायन केले. या प्रसंगी परिसरात देशभक्तीचा माहोल निर्माण झाला होता. सहभागी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देशप्रेम, एकता आणि आदर यांचा संदेश दिला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी सांगितले की ‘वंदे मातरम्’ हे केवळ गीत नाही, तर देशप्रेमाचं प्रतीक आहे. अशा उपक्रमांमुळे आपल्यातील राष्ट्रीय भावनेला नवं बळ मिळतं. बुलढाण्यातील या आयोजनाने वंदे मातरमचा स्वर आज पुन्हा एकदा देशभक्तीच्या भावनेने प्रत्येकाच्या मनात गुंजला.